नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या परीक्षेचं वातावरण आहे, लक्षात घ्या. 9 तारखेला तुमची राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, सोबतच TET ची परीक्षा आहे, संयुक्त गट ब गट क 2025च्या एक्झाम आहेत. तर लक्षात घ्या, याच्या सोबतच इथं तुम्हाला नगर परिषद भरतीच्या पण ऍडव्हर्टाईज लवकरच येण्याची शक्यता आहे. आणि कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला रँक सिक्युअर करायची असेल तर ऍडव्हर्टाईजची वाट न बघता ऍटलीस्ट 6 महिने 1 वर्ष तरी आपल्याला काय करावं लागतं, इथं अभ्यास जो आहे तो आपला अभ्यास जोरात चालू करावा लागतो, लक्षात घ्या. सो कुठल्याही परीक्षेची तयारी आपल्याला करायची आहे तर आपल्याला त्या परीक्षेचं स्वरूप माहिती असलं पाहिजे. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट त्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम कसा आहे हे आपल्याला इथं माहित असायला हवं. तर नगर परिषद गट क गट ड याच्यासाठी जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत तर आधी तुम्ही सिलेबस बघून घ्या आणि त्या सिलेबसला अनुसरून आपल्या पब्लिकेशनची दर्जेदार अशी पुस्तकं अवेलेबल आहेत. पुस्तकं तुम्ही चांगली वापरा, डेफिनेटली तुम्हाला फर्स्ट अटेम्प्ट मध्ये सक्सेस मिळून जाईल. ठीक आहे, ओके. तर केसागर पब्लिकेशनच्या, जस्ट एक मिनिट थांबा, केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटला जेव्हा तुम्ही भेट द्याल तेव्हा तुम्हाला इथं ऑदर एक्झाम मध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा करंट एक्झाम मध्ये जेवढ्या पण आता सध्या एक्झाम होणार आहेत, लक्षात घ्या, तर त्या एक्झामशी रिलेटेड सगळी पुस्तकं तुम्हाला इथे मिळत आहेत. यापैकी कोणतीही पुस्तकं तुम्ही वापरा, मराठी असेल, अंकगणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, तर अशी सगळी पुस्तकं आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत, जी तुम्ही वापरून तुमची जी रँक आहे ती सेक्युअर करू शकता. आता पुस्तकं कोणती वापरायची, कशा पद्धतीची वापरायची, TCS pattern आहे का, आपल्या परीक्षेमध्ये नक्की कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाणार, याच्यासाठी आपल्याला काय करायचं, याच्यासाठी आपल्याला त्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे ना तो अभ्यासक्रम अगोदर चेक करणं गरजेचं आहे. सो आपण आजच्या या सेशनमध्ये जो ऑफिशियल अभ्यासक्रम दिलेला आहे ना तर तो ऑफिशियल अभ्यासक्रम आपण इथं बघून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला प्रिपरेशन करताना पुढे अडचण येऊ नये. ठीक आहे, ओके. चला तर आपण स्टार्ट करूया, आपला अभ्यासक्रम आपण पाहूया. बघा, इथं तुम्हाला राज्यातील नगर परिषदा नगरपंचायत आस्थापनेवरील गट ड आणि गट क रिक्त पदांची पदभरतीच्या अनुषंगाने अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे. तर हे परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम आपण बघणार आहोत गट क आणि गट ड साठी, लक्षात घ्या. आणि हे अभ्यासक्रम जे आहे या अभ्यासक्रमानुसार आपली तयारी इथं चालू करणं आपण खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर आपण बघूया अभ्यासक्रम काय आहे. बघा, इथं जर आपण बघितलं बघा, नगरपंचायत नगरपरिषदा आस्थापनेवरील गट क गट ड च्या संवर्गनिहाय पदांचा अभ्यासक्रम, परीक्षेचं स्वरूप आणि तपशील खालील प्रमाणे आहे. परिशिष्ट अ मध्ये जर तुम्ही बघितलं तर संवर्ग 1 मध्ये तुम्हाला वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, त्याच्यानंतर लघु टंकलेखक, वाहन चालक आहे, ड्रायव्हर कम ऑपरेटर आहे, शिपाई आहे, या पदांकरता त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्षाच्या दर्जा समान. ठीक आहे, ओके. संवर्ग तुम्हाला दिलेले आहेत, संवर्ग बघून घ्या. आता याच्यामध्ये परिशिष्ट अ मध्ये जर तुम्ही बघितलं तर हे सगळे तुम्हाला वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु लिपिक टंक सॉरी लघु टंकलेखक, वाहन चालक, तर या पदांसाठी तुम्हाला इथं विषय आहेत बघा. पहिला विषय आहे मराठी. मराठीसाठी प्रश्न संख्या आहे 25, गुण आहेत 50, मीडियम आहे मराठी. टाइम बघून घ्या, कालावधी इथे तुम्हाला 2 तास, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. दुसरा सब्जेक्ट आहे इंग्रजी, 25 प्रश्न, 50 गुण इंग्रजी. सामान्य ज्ञान 25 प्रश्न, 50 गुण मराठी. बौद्धिक चाचणीचे क्वेश्चन पण मराठीमध्ये असतील 25, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टचे 25-25 प्रश्न तुम्हाला असणार, म्हणजे 100 प्रश्न, 100 प्रश्नाला गुण आहे 200, टाइम आहे 2 तास, म्हणजे प्रत्येक क्वेश्चन तुमचा 2 मार्काचा इथं असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, क्लिअर. तर हे झालं परिशिष्ट अ बाबत. परिशिष्ट ब मध्ये जर तुम्ही बघितलं तर परिशिष्ट ब मध्ये कोणती पदं येतात बघा. परिशिष्ट ब मध्ये गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, तारतंत्री, वीजतंत्री, पंप ऑपरेटर, जोडारी किंवा वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, वॉलमन, फायरमन. ओके, विषय बघा इथं तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अजून एक विषय इथं ऍड होतो, तांत्रिक विषयाशी संबंधित 40 मार्क. ठीक आहे, सॉरी 40 प्रश्न 80 मार्क. तर इथं बघा, इथं काय झालेलं आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी याचं वेटेज कमी झालंय आणि 40 प्रश्न इथं कन्वर्ट झालेले आहेत तांत्रिक विषयाशी रिलेटेड, बरोबर. बाकी इथं पण 100च प्रश्न आहे, 200च गुण आहेत, पण ऍड काय झालं इथं, बौद्धिक चाचणी नंतर तांत्रिक विषयाशी संबंधित क्वेश्चन इथं ऍड होत आहेत जे संवर्ग अ मध्ये नाहीत, लक्षात घ्या. माध्यम मराठी आहे, इंग्रजीसाठी इंग्रजी आहे, 2 तास वेळ आहे आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ठीक आहे, वर्ग 3 जर आपण बघितलं, वर्ग 3 आणि वर्ग 4, तर इथं बघा वर्ग 3 आणि वर्ग 4 मध्ये तुम्हाला वरिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक परीक्षेचं स्वरूप जर आपण बघितलं तर मराठीचे 25 प्रश्न, इंग्रजीचे 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25, बौद्धिक चाचणी 25. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता हे आपण पाठीमागं बघितलंय. अभ्यासक्रम काय आहे मग मराठीचा? मराठीमध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह विचारला जाईल, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग आणि उतार्यावरचे प्रश्न कॉमन आहे. गट अ, गट ब, सरळ सेवा भरती, पोलीस भरती, सगळीकडे तुम्हाला मराठी व्याकरण सेमच आहे, याच्यामध्ये काही अवघड आहे का नाही. इंग्रजी पण सेम आहे, कॉमन वोकॅबलरी आहे, याच्यामध्ये सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, यूज ऑफ इडियम्स आहे, फ्रेजेस आहे, their meaning and comprehension passage. तर इथं पण पॅसेजवरती क्वेश्चन तुम्हाला आहेत. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, तर हा सिलेबस आहे, लक्षात घ्या, अवघड काही नाहीये. तर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की सामान्य ज्ञानामध्ये काय विचारलं जाऊ शकतं. तर बघा, सामान्य ज्ञानामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला लिपिक टंक लेखक मराठी 25, इंग्रजी 25, सामान्य ज्ञान 25, बौद्धिक चाचणी 25. ठीक आहे, ओके. तर बघा, इतिहासामध्ये इथं जर विचारलं तर आपल्याला फक्त महाराष्ट्राचाच इतिहास नाही तर आधुनिक भारताचा इतिहास पण विचारला जातो, लक्षात घ्या. महाराष्ट्राचा भूगोल, जगातील अक्षांश रेखांश विभाग, महाराष्ट्रामधल्या जमिनीचे प्रकार, पर्जन्याचे प्रकार असतील, बरोबर. हे सगळं तुम्हाला इथं वरिष्ठ लिपिक या पदासाठी, लिपिक टंकलेखकसाठी विचारलं जातं. अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, म्हणजे जो तुमचा गट ब आणि गट क चा अर्थशास्त्राचा सिलेबस आहे तो सिलेबस इकडे तुम्हाला लागू होतो, लक्षात ठेवा. Okay, clear. त्याच्यानंतर आहे लघु टंक लेखक. बघा, लघु टंक लेखक आणि जे तुमचं हे लिपिक टंक लेखक आहे ना, याच्यासाठी सिलेबस सेम आहे सगळा. चालू घडामोडी तुम्हाला नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल असेल. राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला पॉलिटीचा जो बेसिक भाग आहे तो विचारला जाऊ शकतो. सामान्य ज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, याच्यासाठी तुम्ही आपलं लुसेंटचं जे पुस्तक आहे ते लुसेंटचं पुस्तक तुम्ही इथं वापरू शकता. अंकगणित बुद्धिमापन चाचणीसाठी आपल्या पब्लिकेशनची अतिशय दर्जेदार न्यू एडिशन IBPS TCS pattern वरती आधारित पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांचा नक्कीच तुम्ही इथं वापर करा. ठीक आहे, ओके. याच्यानंतर आहे वाहन चालक. बघा, वाहन चालक मराठी 25, इंग्रजी 25, मराठीचा सिलेबस सेम आहे, इंग्रजीचा सेम आहे. बौद्धिक चाचणीमध्ये इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी सगळं सेम तुम्हाला आहे, बरोबर, काहीच फरक नाहीये. फक्त संवर्ग ब मध्ये तुम्हाला फरक दिसून येईल, लक्षात घ्या. बाकी तुम्हाला मराठी, इंग्रजी सगळं इथं सेम मिळणार आहे. आता प्रयोगशाळा सहाय्यक ही जी पोस्ट आहे ना, इथं मात्र 40 प्रश्न 80 गुणासाठी तुम्हाला संबंधित अभ्यासक्रम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जो अभ्यासक्रम नमूद केलेला आहे ना तो अभ्यासक्रम वेगळा आहे, तो तुम्ही वेगळ्याने इथं कव्हर करावा लागतो. ठीक आहे, ओके, क्लिअर.
बघा, नेक्स्ट बघा, पंप ऑपरेटर. पंप ऑपरेटर इथं पण तुम्हाला तांत्रिक विषयाशी संबंधित 40 जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी तुम्हाला जो तांत्रिक सिलेबस आहे तो कव्हर करावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर तारतंत्री वायरमन, इथं पण तुम्हाला तांत्रिक विषयाशी संबंधित 40 प्रश्न आहेत. उद्यान पर्यवेक्षक, आता इथे बघा, जर तुम्ही उद्यान पर्यवेक्षकासाठी एक्झाम देत असाल तर इथं तुम्हाला हॉर्टिकल्चर, फॉरेस्ट्री, ऍग्रिकल्चर संबंधित 40 प्रश्न आहेत. ओके, तर हे तुम्हाला जो सिलेबस आहे तो सिलेबस इथं त्यांनी दिलेला कव्हर करावा लागतो. दिलेला आहे सिलेबस, पीडीएफ मध्ये तुम्हाला सगळं मिळून जाईल आणि आपल्या पब्लिकेशनची पुस्तकं पण इथं तुम्हाला अवेलेबल होतात. सहाय्यक ग्रंथपालासाठी पण तुम्हाला पदाशी रिलेटेड सिलेबस आहे, वॉलमनसाठी आहे, शिपाई पदासाठी इथं तुम्हाला सेम सिलेबस जो आपल्या लिपिक टंकलेखकसाठी आहे तो आहे. आणि फायरमन अग्निशामक इथं पण 40 प्रश्न पदाशी रिलेटेड विचारले जातात. ठीक आहे, ओके. तर लवकरच ऍडव्हर्टाईज येईल, लक्षात घ्या. तर ऍडव्हर्टाईज यायच्या आधी खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी परीक्षा देत आहेत, आपली तयारी इथं तगडी असली पाहिजे. तर सिलेबसची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पुस्तक परचेस करताना जर आता सिलेबस मी तुम्हाला सांगितलाय, सिलेबसनुसार तुम्ही इथं काय करू शकता, मराठी व्याकरण आहे, बुद्धिमापन चाचणी आहे, चालू घडामोडी आहे, सामान्य विज्ञानासाठी तुम्ही हँडबुक वापरू शकता किंवा काय म्हणणार तुम्ही लुसेंटचं पुस्तक जे आहे आपलं ना, ते लुसेंटचं पुस्तक तुम्ही इथं वापरू शकता. ही पुस्तकं तुम्हाला अतिशय उपयोगी ठरणार आहेत, लक्षात घ्या. मग आपलं काम काय आहे, पहिल्यांदा सिलेबस पाहणं आणि त्या सिलेबसच्या अनुषंगाने पुस्तकं घेऊन तयारी सुरू करणं. ठीक आहे, ओके. तर काहीही डाऊट असेल, काहीही शंका असेल तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.